श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे वीस ऑगस्टचे प्रवचन दास विषयाचा झाला सुख समाधानाला आणचवला सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाचे खारटपण साखरेचे पांढरेपण यास नसे वेगळेपण तैसे देह आणि दुःख जाण देहाने जरी सुदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला रामकृष्णाधिक अवतार झाले परी देहाने नाही उरले स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येईल अनिवार्य होई देह दुःख फार अनिवार चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माथी ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे काही आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संत संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वांचे मूळ नाही स्वार्थापरते अखेर दुःखालाच कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले, हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी ऐसे स्वार्थ पूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे म्हणून आजवर खटाटो बहुत केला परी कामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा न कोणी ऐकिला वा देखीला ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास दास विषयाचा झाला तो सुखा समाधानाला आंचवला ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घेई विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे अनिवार कारण प्रपंच रूप जाण आजवर नाही सुखी कोणी झाले विषयी चित्त गुंतविले कडू कारले किती साखरेत घोले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुखदुःखाची प्राप्ती संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मान सन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल समाधाना प्रती प्रपंचातील सुख जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला नामापरता आठव नाही ज्याला परमात्मा तारतो त्याला हाच पुराणीचा दाखला નકા કરું આતાટી રામ ઠેવા વાકંઠી શ્રી સદગુરુ બ્રહ્મચૈતન્ય ગોંદકર મહારાજ કે જય શ્રીરામ સમર્થ જય જય રઘુવીર સમર્થ